हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka with jaya या कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी व्हॅलेंटाईन स्पेशल पनीरची भाजी दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी आणि टेस्टी अशी रेसिपी, हॉटेलसारखी. चला तर करूया सुरुवात. मी त्यासाठी ग्रीन पीस घेतले एक वाटी, पनीर घेतलं दोनशे ग्रॅम, थोडे खडे मसाले, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, इतकं साहित्य घेतले मी. अगदी झटपट आणि खूप टेस्टी ही भाजी तयार होते, नक्की ट्राय करा. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण खडे मसाले थोडे रोस्ट करून घेऊया. या खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनी, दोन तेजपत्र, काळी मिरी, चार लवंगा, दोन वेलची आणि थोडी पा बडीशोप, एक चमचा बडीशोप, इतकं साहित्य घेतले बघा. हा मसाला तयार करा तुम्ही, खूप टेस्टी भाजी होते, नक्की ट्राय करा. हा आपण रोस्ट करून घ्यायचा अगदी कमी गॅसवर, अगदी थोड्या वेळ रोस्ट करायचा, वास येईपर्यंत. त्यानंतर काढून घेऊया. त्याच कढईत मी इथे एक चमचा तेल आणि एक चमचा तुपाचा वापर करणार आहे. तेल आणि तूप एकत्रित टाकल्याने भाजीला टेस्ट छान येते. आता तूप आणि तेल गरम झाल्यावर आपण त्यामध्ये एक चमचा जिरे वापरणार आहोत बघा. जिरे छान तडतडले की आपण त्यामध्ये अद्रक टाकूया. अद्रक, लसूण, त्यानंतर कांदा हे एकत्रितपणे टाकायचे आपल्याला. कांदा मी जाडसरच कापला आहे, कारण की नंतर त्याची पेस्टच बनवायची आहे आपल्याला. कांदा थोडासा गुलाबी झाला की ते आपण त्यामध्ये दोन हिरवी मिरची टाकूया आणि टोमॅटो टाकायचे आपल्याला. हे फक्त आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे बघा. खूप छान ही भाजी होती तयार. याच्याने ग्रेव्हीला छान टेस्ट येते, म्हणून ही स्किप अशी प्रोसिजर स्किप करायची नाही. त्यानंतर टोमॅटो थोडा शिजण्यासाठी मी एक चमचा मिठाचा वापर करणार आहे ते, आणि मीठ टाकून आपण छान परतून घेऊया. आणि दहा ते बारा काजू वापरणार आहे बघा इथे. काजूना छा काजूने छान रिचनेस येतो भाजीला, थिकनेस पण छान येतो आणि हॉटेलसारखं टेक्स्चर देखील येतं, त्यामुळे काजू जरूर वापरायचे आपल्याला. इथे काही लोक मगजबी देखील टाकतात, पण मी फक्त काजूचा वापर करणार आहे. झाकण ठेवून आपण दोन तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. तोपर्यंत हा मसाला आपण ग्राइंड करून घेऊया. खडे मसाले एकत्र रफली चॉप कर ग्राइंड करायचे आपल्याला, जास्त फाईन करायचे नाही. इतका सुगंध येतोय छान मंडळी या मसाल्याचा. इकडे हा मसाला देखील रेडी झाला आहे ग्रेव्हीसाठी. याची देखील ग्रेव्ही करून घ्या मिक्सरच्या भांड्यात काढून. अगदी झटपट पंधरा मिनिटात ही भाजी तयार होते. त्याच कढईत आता आपण तेल घेणार आहोत एक चमचा.
कुठेही जास्तीचे भांडे भरायचे नाही मंडळी. एक चमचा तूप देखील वापरणार आहे बघा मी. तुम्ही इथे बटर देखील वापरू शकतात. बटरने देखील छान चव येते भाजीला. आणि तेल आणि तूप गरम झालं की आपण त्यामध्ये वाटण केले ते टाकून द्यायचे. काजू, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, मिरची यांचं एकत्रितपणे हे छान परतून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर काही बेसिक मसाले, इथे मी लाल तिखट वापरणार आहे. लाल तिखट टाकल्यानंतर एक चमचा हळद वापरणार आहे, थोडी धना पावडर, हिरवी मिरचीचा वापर केल्याने आपण इथे तिखटचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे एकत्रितपणे छान परतून घ्यायचं आहे. एक चमचा गरम मसाला. खूप छान वास येतोय मंडळी मसाल्यांचा. हे मसाले या पेस्टमध्ये छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये स्वच्छ धुतलेले वाटाणे, मटार आणि पनीर टाकणार आहे दोनशे ग्रॅम. हा एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं. इथे पनीर मी तळून घेतलं नाही मंडळी. आणि त्यामध्ये तुम्ही गरम पाणी देखील वापरू शकतात. मी इथे मिक्सरच्या भांड्यात पेस्ट केली, त्या त्याच भांड्यात थोडे पाणी टाकून घेतले. आणि हा थिकनेस तुमच्या आवडीनुसार ठेवायचा आहे भाजीचा आपल्याला. बघा किती घट्टसर छान ग्रेव्ही तयार होते. जशी जशी भाजी उकळेल तसा रंग छान येईल मंडळी. आता आपल्याला मीठ देखील टाकायचं आहे. मीठ टाकताना लक्षात असू द्या, आपण कांद्यामध्ये देखील मीठ वापरलं आहे. आणि आपण ग्राइंड केलेला तो खडा मसाला तो वरून टाकायचा आहे. याच्याने छान वास येतो भाजीला, अगदी हॉटेलसारखी टेक्स्चर आणि चव देखील येते बघा. थोडी कसुरी मेथी मी हातावर क्रश करून टाकणार आहे. एकत्रितपणे मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची भाजीला. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुम्ही रेसिपी ट्राय केल्यावर मला कमेंट करायला देखील विसरू नका तुमची रेसिपी कशी झाली. झाकण काढून घेऊया. पुन्हा एकदा हलवून मीठ टाकायचं आपल्याला. मीठ टाकताना लक्षात असू द्या, आपण कांद्यामध्ये मिठाचा वापर केला आहे. आणि एक चमचा साखर चवीसाठी, तुम्ही साखर स्किप देखील करू शकतात. हे सगळं एकत्रितपणे छान उकळून घेऊया. अजून एक वाफ काढून घेते मंडळी मी. अगदी झटपट हॉटेल स्टाईल भाजी तयार होते, कमी साहित्यात, कमी खर्चात आणि हायजीन पद्धतीने. नक्की ट्राय करा ही पनीरची आगळी वेगळी रेसिपी.
आता सगळ्यात शेवटी आपण त्याला हॉटेलसारखा स्मोकी फ्लेवर देऊया थोडा. त्यासाठी मी छोटी पळी घेतली, यामध्ये मी कायम tadaka टाकते म्हणून ती काळी झाली बघा. त्यामध्ये एक चमचा तुपाचा घ्यायचा आहे आपल्याला. तूप गरम झालं की एक चमचा काश्मीरी लाल तिखट, हे स्किप देखील करू शकतात, पण याच्याने छान कलर देखील येतो, चव देखील छान येतो, स्मोकी फ्लेवर येतो थोडा भाजीला. आणि ही फोडणी आपण भाजीमध्ये टाकूया वरून तुपाची. इथे बटरचा देखील वापर करू शकतात तुम्ही. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा झालं ना मंडळी छान आपल्या पनीरची भाजी. थिकनेस बघा भाजीला किती छान तयार झाला आहे. ही भाजी आपण चपाती, भात, रोटी, नान कशाबरोबर सर्व करू शकतो किंवा पुरीबरोबर देखील खाऊ शकतो, छान लागते. नक्की ट्राय करा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मंडळी गरमागरम पनीरची भाजी खायला. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.